नमस्कार मित्रांनो मित्रांनो टॉप क्वालिटी सोजत पाच शेळ्या आणि तीन पाटी विक्रीसाठी आहेत. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. काष्टीवाला गोट फार्म, गाव काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, सुरुवातीला या पाच शेळ्या पहा, तीन पाटी आपण पुढे पाहणार आहोत आणि किंमतही सांगणार आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर या पाच शेळ्या गाभण आहेत या ब्रीडरकडून. ब्रीडरची क्वालिटी पाहू शकता आपण, टॉप क्वालिटी सोजत आणि शेळ्याची क्वालिटी ही आपल्यासमोर. टॉप क्वालिटी सोजतमध्ये या पाच शेळ्या दोन महिने गाभण, आठ दातावर आहेत शेळ्या. पाहू शकता आपण क्वालिटी, आठ दातावर दोन महिने गाभण. काष्टीवाला गोट फार्म, गाव काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. या पाच शेळ्या ब्रीडर विक्रीसाठी नाही मित्रांनो. पाच शेळ्या गाभण आहेत, दोन महिने, आठ दातावर आणि तीन पाटी, तीन मधली ही एक पाट ही अडीच महिन्याची आहे. तीन मधली ही एक पाट, त्यानंतर ही दुसरी पाट ही पण अडीच महिन्याची आहे आणि यानंतर ही तिसरी पाट ही सात ते आठ महिन्याची आहे. मित्रांनो, पूर्ण लॉटची अपेक्षित किंमत नव्वद हजार रुपये सांगितलेली आहे. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.